एक किल्लारी जोडीचा बैल आहे बघ. सानवी स्लीपर क्ली गांगे वा वा वा. अरे सायरू मानगाव बस स्थानक गाडी आपली. चला आता बघू सकाळी किती वाजता चेंबूरला. आता एक समोरून आले तळेरे बोरवली तेरा नंबर सीट. नमस्कार, मी मंगेश पाटील, kokan Life या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे शुक्रवार तेरा तारीखने. आज चाललोय मी गणेशोत्सवासाठी कोकणात आलो होतो, तर आज मी मुंबईला चाललोय पुन्हा आपल्या कामानिमित्त. नेहमी आपण जसं चाकरमानी येतो आणि जसं जातो गणपतीसाठी, तसं आज चाललोय मी पुन्हा मुंबईला. तर माझा आजचा प्रवास असणार आहे खारेपाटण ते चेंबूर एस टी बसने प्रवास असणार आहे. लालपरीची तिकीट काढलेले, एक्स्ट्रा जे बसेस सोडतात त्या बसची मी तिकीट काढले. मी आहे, माझ्याबरोबर माझा भाऊ प्रशांत, त्याचे मम्मी पप्पा, असे सर्वजण आम्ही एक चार पाच सीट आहेत. तर आता चाललो आहे खारेपाटणमध्ये, तिथे मग बस पकडणार, साडेपाचची बस आहे. त्यानंतर मग पुढचा प्रवास करणार आहे आम्ही. रिक्षा आलेली आहे, रिक्षावाला दादा आलाय तो बघा, महापुरुष. चाचा बैठो, मैं आता हूँ तब तक पीछे से. हा जान, आपण या बाईकवर जायचं कारण रिक्षा होत नाही रिक्षामध्ये. बाबा हा माझा मित्र आहे, कोंबडी देणार होता मला. काय आला कोंबडी आता तुझ्या? हा एक किल्लारी जोडीचा बैल आहे बघा त्याचा. आणि हा एक रवी बाय, रवी गुंडी यांचा बैल आहे हा. आली आहे आपली आहे का नाही माहित नाही रे बाबा, आपली नसणार प्रशांती. बघू आता गाडी कुठली आपली लागते ते. तरी आपली बस आहे तळेरे बोरवली तेरा नंबर सीट. या दोन सीट इथे आहेत. बेबो झोपलेला आहे काय? राहू दे, नाही नाही तिथे ते जागा नाही ना टाकायला. इथे आपली तेरा नंबर सीट आणि दोन मागे. फायनली मंडळी साडेसहा वाजता आपली गाडी खारेपाटण बाजारपेठेतून निघत आहे. बाजूला लागली मुंबई सेंटर, सायन मार्गे बोरिवलीला जाणार आहे. आता एक समोरून आले, हायवेला आलोय. बस, खारेपाटणची नदी आहे, नदी मधुबन हॉटेल.
राजापूर आलेलं आहे, राजापूर. लांजा आलेला आहे, लांजा बाजारपेठ. जेवण करण्यासाठी थांबली आहे गाडी आता आरवलीला. तिकडे त्या साईडला बस उभी आहे आपली. हॉटेल साई रुची आहे. अरे कडक गाडी चालली आहे. साई शोरा अलिशा मस्त, एकच्या एक भारी लक्झरी चालल्या आहेत जबरदस्त. सानवी स्लीपर क्लास. साई रुचीला आता गाडी थांबली, इथे अर्ध्या तासाचा ब्रेक असणार आहे. अर्ध्या तासामध्ये लंच वगैरे करून घ्यायचा आणि मग पुढील प्रवास करायचा आपणाला. ओमकार, अवनी, गांगेश्वर, अरे वा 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 वा, अरे जबरदस्त, एक नंबर. एस टी बसेस जे एक्स्ट्रा सोडले आहेत ना त्याही इथेच थांबले आहेत सर्व या डाब्यावरती. हा डाबा इथे दिसतोय ना, साईरुची जगदंबा, सर्व रनिंगच्या डेलीवाल्या गाड्या आहे, खापरोबा, आर्या दुर्गावाल्या. बाकी सर्व आहेत ना ते एक्स्ट्रा बसेस सोडले आहेत. आता प्रशांत आपला भाव किधर गया क्या मालूम, अभी देखते हैं. बैठने के लिए भी जागा नहीं है इधर, सर्व पॅक आहे हॉटेल, खचाखच भरलेलं आहे हॉटेल. कुठे गेला भाई? नाही. आणि आपली गाडी पोचली आहे मानगाव बस स्थानकमध्ये, महाडमध्ये. आणि आत्ता वाजलेत रात्रीचे दोन. गाडी एकदम वेळेमध्ये आहे. काय चायवालो काय रे, ते ट्रॉफिक झालं ना तर मग बरोबर वेळेस साडेपाच पर्यंत गाडी पोचन. गणपती बाप्पा पण मानगाव एस टी डेपोत ठेवला बघा, सुंदर मूर्ती गणपती बाप्पा मोरया. तो बघ तिकडे दोन घे, दोन चहा घेतलेत प्रशांतने मी. छान मार्गस्थ व्हायचा मुंबईच्या दिशेने. ट्रॉफिक आहे बघा. श्री स्वामी समर्थ दुर्गा माऊली. पनवेल बस स्थानक आलेलं आहे. सकाळचे वाजले साडेसहा. एक दहा मिनिटासाठी गाडी थांबली. हा